जे चाळीमध्ये रूम घेतात ना मित्रांनो, त्यांची जी काय कंडिशन होते किंवा काय परिस्थिती होते ती ती तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, हे अशा पद्धतीत चालीमध्ये रूम घेतल्यानंतर ही कंडिशन होते. मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा, झूम करून दाखवतोय. हे चाळी आहेत ना, पाण्यामध्ये गेलेत आणि आज पाऊस थोडा जास्त पडतोय. हे बघा, ह्या अनलिगल चाली असल्यामुळे ह्या तुटलेल्या आहेत आणि तिकडे मला वाटतं डिश वगैरे लागल्या आहेत छतांवरती, तुम्ही बघू शकता. आणि हा जो रोड आहे ना, हा तुम्हाला मी दाखवतो, मी गाडीमध्ये आहे. हा बघा, हा रोड आहे ना खडवलीला जातो. हे बघा, इथं रस्ता वगैरे चांगला आहे, बाजूला ट्रेनची पटरी आहे. आणि हा सरळ मला वाटतं एक दहा ते पंधरा मिनटं, तुम्ही तुमच्याकडे बाईक वगैरे असेल तर दहा ते पंधरा मिनटं लागतील आणि जर चालत म्हटलं तर अर्धा तास लागू शकतो. हे बघा, हा इकडे टिटवाळ्याला रोड जातो, इथे मध्ये राया लागतो आणि रायामधून तुम्ही लेप मारलात, एक सर्कल भेटतं, तिथून जर लेप मारलात तर तुम्ही जाऊ शकता टिटवाळा मंदिराजवळ आणि राईट जर मारलात तर जाऊ शकता पिसा डॅम, टिटवाळ्याच्या बॅक साईडला आहे, तिकडे जाऊ शकता. नमस्कार मित्रांनो, मित्रांनो तुम्ही पहिला पार्ट बघितला असेल आणि मी आता आहे टिटवाळा आणि आंबिवली खडवलीच्या मध्ये. मी क टिटवाळ्यावरून चाललो होतो. हा माझा मित्र आहे पाठीमागं संदेश चकवे, त्याची गाडी आहे पंच, टाटा पंच आहे. आणि आम्ही थोडं जरा नदी वगैरे कुठं पाणी भरलं किंवा काय वगैरे बघायला चालला चाललो असताना आता आम्ही खडवलीला चाललो आहे. खडवलीला इथून एक दहा ते पा दहा मिनटं लागू शकतात गाडीने आणि तुम्ही जर चालत गेला तर पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास पण लागू शकतो. आणि तुम्हाला मी दाखवले बा बॅक साईडला तुम्हाला चाली आहेत, ते भरलेले अनलिगल चाली आहेत आणि काही लोक इथं राहत आहेत. त्यामुळं मी गेल्या टायमाचा पण देखील व्हिडिओ बनवला होता टिटवाळा एरियामधला आणि त्याला तीन तीनशे ते चारशे के म्हणजे चारशे हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिला होता आणि त्याला रिस्पॉन्स देखील चांगला आला होता. आणि मी अजून तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत देखील सांगतोय, तुम्हाला जर चाळीमध्ये रूम जर घ्यायचा असेल तर पावसाळ्यात जावा, ती प्रॉपर्टी तिथे रूम अक्षरशः तिथं रूम आहे की रूमच्या बाजूला पाणी आहे हे तुम्हाला कळेल. आणि जर बिल्डिंगमध्ये जर रूम घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन व्हिजिट करू शकता. मी शेलूमधल्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवलेले आहेत. एक सुंदरमचा चांगला प्रोजेक्ट आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे, तिथं जाऊन तुमचं जर बजेट असेल तर तुम्ही तिथंही तो व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर बदलापूरमध्ये एक बदलापूरमधली जी एक प्रॉपर्टी आहे, स्टेशनपासून काही एक वीस मिनटाच्या अंतरावरती चालत डिस्टन्स वीस मिनटं आहे, तिथं देखील जाऊन तुम्ही बघू शकता. तुमच्या बजेटमध्ये असेल एक वीस लाखाचा one R K one R K ते one B H K two B H K देखील तिथल्या प्रॉपर्टीचा मी व्हिडिओ ब बनवलेला आहे. तिथं जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इकडे टिटवाळामध्ये एक प्रोजेक्टचा व्हिडिओ बनवला आहे. गणपती मंदिराच्या बॅकसाईडला एक प्रॉपर्टी आहे, ती पण रेरा रजिस्ट्रेशन पूर्ण जे मी प्रॉपर्टी जे बिल्डिंगमधले माझे व्हिडिओ जे आहेत ते लिगल रेरामध्ये पूर्ण एकदम तुम्ही डोळे झाकून बुक करू शकता जर तुम्हाला आवडला आणि तुमचं बजेट जर असेल तर. तुम्हाला मी अजून सांगतो, चाळीमध्ये ज्यांना रूम घ्यायचा असेल तर पहिला व्हिडिओ माझा बघा आणि जर तुम्हाला चालीमध्ये जर रूम घ्यायचा असेल तर पावसाळ्यात जावा. पावसाळ्यात तुम्हाला जे कंडिशन आहे ते तुम्हाला नक्कीच तिथं आजूबाजूला पाणी भरल्यानंतर किंवा तिथं रूम आहे का, रूम खरोखर आहे, तिथं पा रस्ता जातो का, पाण्याचा प्रॉब्लेम आहे का, पावसाळ्यात अक्षरशः पाणी भरतं, त्यामुळं तुम्ही पावसाळ्यात व्हिजिट करा आणि पावसाळ्यात जर खरोखर पाणी भरत नसेल आजूबाजूला चौकशी करा आणि नंतर तुम्ही रूम बुक करून राहू शकता. कारण का सर्वसामान्य माणूस आहे, जास्तीत जास्त त्याला दहा ते पंधरा हजार ते वीस हजारच्या आतमध्ये पगार असतो आणि दहा ते पाच ते दहा लाख जर इन्व्हेस्ट केले त्यानं आणि त्याचे पैसे गेले तर तो नंतर काय होतं त्याला प्रत्येक ज्याला ज्याचं कंडिशन झालं असेल त्याला माहिती असेल. कारण का मला मी ज्यावेळेला व्हिडिओ बनवत असतो ते कंडिशन झाले, मी तुम्हाला हाही व्हिडिओ दाखवतोय बघा. आता हा एक ग्लास लावला आहे बघा, मी तुम्हाला दाखवतोय बघा, हे चाली वगैरे पडलेले आहेत हे बघा. त्या तिकडच्या साईडला लोक राहतात, पण ते आता राहतात नाही राहतात काय माहीत नाही. मी गाडीमध्ये आहे, पाऊस असल्यामुळे मी इथं बाहेर उतरलो नाही. हा बघा, परत मी दाखवतो तुम्हाला, हा डायरेक्ट जातो खडवलीला रोड जातो, रोड चांगला झाला आहे. आणि इकडच्या साईडला बॅक साईडला टिटवाल्याला, म्हणजे इथं एक मध्ये राया म्हणून गाव लागतं, मसाल्याचं मार्केट म्हणून ओळखलं जातं. तिथून जर लेफ्ट मारला तुम्ही तर गणपती मंदिराच्या बॅक साईडला रोड जातो आणि राईट मारलात तर तिसा डॅमजवळ जातो. मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला नक्कीच व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओला शेअर देखील करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय, टाटा.